दादा काय नाव आपलं?
नासिर सय्यद आर के ट्रेडिंग.
अच्छा आर्किटेक्ट तुम्ही व्यापारी आहात?
जी.
काय बात आहे. सो आपण आता पिंपळनेर मार्केटला आहे, ज्याचं नाव म्हणतात, या मार्केटला काय म्हणतात?
श्री ओंकारेश्वर बीटी के कृषी उत्पन्न मा- खाजगी
पीटीके मार्केट म्हणतात, खाजगी मार्केट आहे. सो आज तारीख आहे पाच आणि जो सरकारने निर्णय घेतलेला आहे अं, निर्यात संदर्भात, त्याचा काय इफेक्ट तुम्हाला आज मार्केटमध्ये जाणवला?
जी परवापर्यंत निर्यात खुली नव्हती, त्यामुळे कांदा हा देशांतर्गत मार्केटलाच विकलेला जात होता आणि काही स्टॉकवाले व्यापारी होते, त्यामुळे कांदा पंधराशे ते अठराशेच्या रेंजमध्ये चालू होता. पण काल रात्री सरकारने जो निर्णय घेतलेला आहे केंद्र सरकारने, त्याच्यामुळे पाच ते सात रुपयाची कांद्यामध्ये तफावत आलेली आहे आणि हे शेतकऱ्यांसाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे.
सो काय ॲव्हरेज रेट होता आज
आज सरासरी एकोणावीस ते एकवीस रुपये ॲव्हरेज रेट होता.
क्या बात आहे. शेतकऱ्यांसाठी ही खूपच आनंददायी आणि आशादायी बातमी म्हणावी लागेल.
शंभर टक्के.
आणि काय तुम्हाला वाटतंय पुढचा मार्केटचा ट्रेंड?
यावर्षी उत्पन्नामध्ये घट असल्यामुळे कांद्याला चांगले दिवस येतील असं वाटतं एकंदरीत.
काय सल्ला द्याल तुम्ही शेतकऱ्याला आजच्या स्टेजला?
शेतकऱ्यांनी तर आपला माल हळूहळू विकत राहावं, आपल्या हिशोबाने जेवढं उत्पन्न असेल त्या पद्धतीने हळूवार.
हा हा.
पण जे एक्सपोर्टमध्ये जी ड्युटी आहे ती जर सरकारने अजून काढली तर शेतकऱ्यांचा अजून दोन पैशाचा शंभर टक्के फायदा होईल असं मला वाटतं.
हा. हा क्या बात धन्यवाद माहिती दिल्याबद्दल thank you
सोळा रुपया सोळा पच्चीस सोळा तीस सोळा पच्चीस सतरा रुपया सतरा पच्चीस सतरा तीस सतरा पचास सतरा पंचावन्न सतरा पंच्याहत्तर सतरा ऐंशी अठरा रुपया अठरा पाच अठरा दस अठरा पंधरा अठरा वीस अठरा पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पचास पंचावन्न साठ पैसष्ट सत्तर पंच्याहत्तर अठरा पंच्याहत्तर.
अठरा पंच्याहत्तर क्या बात. मार्केटमध्ये फार सुधारणा, जरी सुपर मार्क नसला तरी चांगला भाव. व्यापारी वर्गाचा पण खूप सपोर्ट होतोय आज शेतकरी वर्गाला. हे आहे मार्केट बेनीराम तुकाराम कोठावदे ओमकार कृषी मार्केट पिंपळनेर, याला बीटीके मार्केट देखील म्हणतात. हा आहे संध्याकाळचा बाजार, सकाळी ऍक्च्युली बाजार चांगला भरतो. धन्यवाद दादा. काय भाव गेला मार?
आजचा गेला आमचा दोन हजार पंच्याऐंशी रुपये
क्या बात आहे. तुम्ही काय हायेस्ट रेकॉर्ड केलेला दिसतो आज.
हो.
माल पण सुपर आहे हा.
माल सुपर आहे.
कुठले आहे तुम्ही?
मालपूर कसार आहे.
मालपूर. खूपच सुंदर आहे हो माल, बघा ना.
माल अजून जायला पाहिला तेवीसशे चोवीसशे पर्यंत.
तेवीसशे अपेक्षा होती तुम्हाला.
हो
कस काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतंय तुम्हाला आज?
काय कसं वाटतं, खर्च निघायला पाहिजे.
खर्च निघायला पाहिजे तरी आहे थोडीशी अपेक्षा.
खर्चाच्या हिशोबाने रेट नाही अजून.
रेट नाही आज चांगला आहे, पण आज जो निर्णय घेतलाय सरकारने
हा चांगला घेतलाय, पण तो शेवटी बंद टिकवायला पाहिजे.
शेवटपर्यंत टिकवायला पाहिजे. माल बघा यांचा दादांचा, खूपच सुंदर सुपर माल आहे. बावीसशे पंच्याऐंशी गेलेला आहे.
तर इलेक्शन होईपर्यंत राहू द्यायचं आणि इलेक्शन नंतर खाली उतरायचं असं नको व्हायला.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. खूपच सुंदर. पाच तारीख आजचा माल, पाच मे, बावीसशे पंच्याऐंशी टॉप.
नमस्कार कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज तारीख आहे पाच आणि मी आज आलेलो आहे देशरावडे पिंपळनेर येथे मार्केटमध्ये. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, भाव आता तेजीत आलेला आहे. याचं कारण इलेक्शन. जेव्हा राजकारण येतं तेव्हा समजतो लगेच इथे रिझल्ट दिसतोय. आज काय दादा काय रेट आहे?
चोवीसशे रुपये.
चोवीसशे हायस्ट ना? क्या बात आहे. शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे, पण हाच मेंटेन राहावा आणि वा- असंच ग्रोथ व्हावी अशी आपण आशा करतो. आणि आता लाईव्ह मार्केट आपण कव्हर करणार आहोत. धन्यवाद. चांगला क्वालिटीचा गोल्टा होता. कोण आहे मालक? कुठले भाऊ?
डेगाव डेगाव.
डेरगाव.
डेगाव डेगाव
डेगाव. काय कसा आहे हवेचा भाव? काय वाटतं तुम्हाला परिस्थिती?
एकदम एकदम छान भाऊ आहे.
हा वाढतोय थोडासा हा खर्च निघेल?
हो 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 मग हो हो.
निघेल ना? हा आता आजपासून थोडासा थोडं तेजीत आहे मार्केट है ना?
हो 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 तेजीत माल
मग चांग- चांगला क्वालिटी नाही आणला तुम्ही दुसरा माल?
नाही सर, क्वालिटी म्हणजे पाण्याची थोडी ताण पडली त्याच्याकरता.
अच्छा, गोल्ड काय कारण एवढं कमी हे करण्याचे छोटा?
ते म्हणजे पाणीचे थोडेसे कमताई झाली ना विहीर विहीर हा, विहीर आटली त्याच्याकरता.
पाण्यामुळे झालंय. अच्छा, विहिरीचं थोडंसं पाण्याचं शॉर्टेजच आहे.
हो पाण्याची फॉल्ट आहे त्याच्याकरता.
मग सर्व कांदा असाच निघालाय तुम्हाला गोल्टाच आहे?
हो सगळं असं आहे.
अरे बापरे, म्हणजे सुपर माल निघालाच नाही?
सुपर माल म्हणजे फक्त एकच ट्रॅक्टर निघाला.
एकच माल निघाला. किती एकर शेती दादा?
ते दीड एकर होते अं, दीड एकर लावलं होतं.
दीड एकर.
पाणी पाणी कमताय म्हणा नंतर नाही पाणी कमी होतं ना त्याच्याकरता हो हा.
पाणी त्यामुळे दीड एकर मध्ये. बरं, तरी मग आता बघा चांगला भाव मिळाला पावती बघू.
हो
तरी गोल्टाला चांगला भाव मिळाला असं वाटतंय तुम्हाला?
हो, चांगला भाव मिळाला.
चांगला भाव खर्च निघाला याच्यात तुमचा वाटतंय ना? खर्च दोन दोन पैसे हातात येतील. चला चांगलं आहे अभिनंदन तुमचं. अं, आताच माझ्यासोबत आहे देशीरवाडीचे गवळी दादा जे आहेत शेतकरी. दादा आज आहे पाच तारीख आणि मार्केट आहे तेजीत.
हो. हो.
कसं वाटतंय तुम्हाला?
याच्या पुढे बी वाढत राहील तेजी.
तेजी वाढत राहील काय कारण
काय वाढत राहील कारण की यावर्षी एवढं कांद्याचं उत्पादन नाही एवढं.
बरं.
पाण्याचा शॉर्टेज, ते उळे वगैरे बसून गेले होते लोकांचे.
बरं बरं. अं, त्यामुळे आता जो आहे मार्केट तुम्हाला वाटतंय की तेजीत राहील? हा आता हा जो सुपर गोल्टा गोल्टा म्हणता येईल याला हा पण एक अकराशे बाराशे रेट चालू आहे आज हा?
हो हो.
चांगलं आहे चांगलं आहे. आ- आ? चौदाशे पर्यंत गेलाय. क्या बात आहे, काय बात आहे. आणि छोटा दादा तू कुठला आलाय? सामोडाचा. कोणता माल आहे तुझा?
माल नाही मी तर मार्केट नाही
मार्केटमध्ये कामाला आहे. काय काम करतो तू?
अ काट्यावरती, काट्या हँडलिंग काट्यावरती
काय काम करतो? काट्यावरती शा शिकतो की नाही?
मग
गोली घेऊ द्या हो.
हा दहावी झाली आहे?
दहावी झालेली दहावी झालेली हो.
दहावी झाली तुझी? क्या बात आहे. चांगलं आहे, चांगलं आहे. चला शिकत राहा, पुढे शिकणार आहे की नाही?
हो मग.
हा आता सुट्ट्या चालू आहे म्हणून म्हणून येतोय.
हा. हा.
अरे वा, क्या बात. सो शेतकरी बांधवांनो, आजचा जर विचार केला सरासरी भाव जो होता एकोणीसशे रुपये ते चांगला कांद्याला बावीसशे तेवीसशे पर्यंत पण भाव मिळालेला आहे आज देशवाडी पिंपळनेर मार्केटमध्ये. त्याचं कारण आहे जो सरकारने निर्णय घेतलेला आहे निर्यात बंदीच्या संदर्भात जे चान्सेस आहे, आज सकाळी जी न्यूज आली त्याचा, आणि सेकंड थिंग इलेक्शन. सो तेजीत आहे सध्या मार्केट. आजचाच मार्केट बूम झालेलं आहे कांद्याचं. शेतकऱ्यांसाठी एक आश्वासक न्यूज आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. शेतकऱ्याच्या कष्टाला हा दाम मिळालाच पाहिजे यासाठी आपलं यूट्यूब चॅनल हे नेहमी झटत राहील झटत राहिलेलं आहे आणि झटत राहणार आहे. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या स्वस्त राहा मस्त राहा. धन्यवाद.